ढालगाव येथे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. ढालगाव तालुका कवठे महांकाळ येथे ग्रामपंचायत ढालगाव व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती ढालगाव यांच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीस तीनशे तीनशेवी शताब्दी महोत्सव जयंती साजरी करण्यात आली. त्रिशताब्दी वर्षा जयंतीनिमित्त ढालगाव येथील मुख्य चौकामध्ये सरपंच, उपसरपंच, समस्त ग्रामस्थ व सर्व समाज बांधव यांच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार करून अभिवादन करण्यात आले. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन म्हणून महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांच्याकडनं दरवर्षी प्रत्येक गावातील दोन महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देण्यात येतो. यावर्षीचा अहिल्यादेवी होळकर पुरस्कार ढालगाव ग्रामपंचायतीच्या वतीने लक्ष्मी बाळासो झुरे व वनिता शिवाजी देसाई यांना प्रदान करण्यात आला. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा लोकमाता म्हणजे अहिल्याबाई होळकर. सर्व धर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांचा बिमोड, मूल दत्तक वारसा हक्क, प्रजेविषयी तळमळ अशी कितीतरी समाज सुधारणांची कृतिशील कार्य करणाऱ्या लोकमाता अहिल्याबाई होळकर होत्या. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभी राहिली तर पेशव्यांना भारी पडेल, वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचं नाव लावणार नाही असा इशारा त्यांनी पेशव्यांना दिला होता. अहिल्या म्हणजे तळपती समशेर आणि लखलखती वीज होती. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणकारी कार्यासाठी वेचले. अशा लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना लोकसेवा मराठी न्यूजकडून मानाचा मुजरा. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज ढालगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.